महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस, पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबली वंदे भारत, कोल्हापूर ते पुणे वंदे भारत. राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास, प्रवाशांची मागणी पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबली आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केलेली आहे.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद या तीन ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे.